ही कथा आहे स्वामी समर्थ यांच्या चरित्रातील अद्भुत अनुभवांची. जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार घडतो आणि जिथे त्याग आहे तिथे स्वामी स्वतः उभे राहतात. या कथेमध्ये तुम्हाला भेटेल संकटात सापडलेल्या भक्ताची परीक्षा, गर्वाचा नाश करणारा स्वामींचा उपदेश, आजारातून मुक्त झालेलं बालक आणि भक्तीची खरी ओळख करून देणारा अनुभव. ही कथा केवळ ऐकण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आहे, कारण स्वामी आजही आहेत, फक्त ओळखण्याची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या वाळवंटात संध्याकाळ हळूहळू उतरत होती. सूर्य मावळतीला झुकत असताना गावाच्या टोकाशी असलेल्या पिंपळाखाली एक तेजस्वी व्यक्तिमत्व शांतपणे बसले होते. अंगावर साधा कफनीचा झगा, डोळ्यात अपार करुणा. ते होते स्वामी समर्थ. लोक त्यांना देव मानत, काही संत म्हणत, तर काही वेडेपणाच समजत. पण ज्यांनी त्यांचा अनुभव घेतला त्यांच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली. हे निर्विवाद सत्य होते. संकटात सापडलेला शेतकरी. अक्कलकोटपासून दोन कोसावर असलेल्या गावात नामदेव नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तीन वर्षापासून पाऊस नव्हता. विहीर कोरडी, शेती उजाड, कर्जाचे डोंगर वाढले होते. एके दिवशी शेवटचा उपाय म्हणून तो स्वामींकडे आला. स्वामी शांतपणे म्हणाले, नामदेव, काळजी करू नकोस. उद्या सकाळी विहिरीत उतर. नामदेव घाबरला. विहीर कोरडी असताना उतरायचे? पण गुरुवाक्य प्रमाण. दुसऱ्या दिवशी तो उतरला आणि आश्चर्य, थंडगार पाणी झुळझुळू वाहू लागलं. गावात आनंदाचा जल्लोष झाला. नामदेव फक्त वाचला नाही, त्याचं मनही बदललं. तो कर्जातून मुक्त झाला, पण अहंकारातूनही. गर्वाचा अंत. एक विद्वान पंडित स्वामींची परीक्षा घ्यायला आला. तुम्ही सिद्धपुरुष असाल तर मला माझं भविष्य सांगा, तो उद्धटपणे म्हणाला. स्वामी हसले. भविष्य? आधी वर्तमान सुधार. त्या क्षणी पंडिताच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. त्याला स्वतःच्या गर्वाची जाणीव झाली. तो पायावर पडला. स्वामींचा उपदेश कठोर नव्हता, तो आरसा होता. आजार आणि श्रद्धा. गावातल्या एका बाईचा मुलगा गंभीर आजारी पडला. वैद्यांनी हात टेकले. ती रडत रडत स्वामींकडे आली. स्वामींनी फक्त एवढंच केलं, मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, घाबरू नकोस, आईची श्रद्धा मोठी असते. त्या रात्री ताप उतरला. काही दिवसात मुलगा पूर्ण बरा झाला. लोक म्हणाले, हा चमत्कार. स्वामी म्हणाले, हा विश्वासाचा परिणाम आहे. स्वामींची परीक्षा. स्वामी अनेकदा भक्तांचीच नाही, तर भक्तांकडून स्वतःचीही परीक्षा घेत असतात.
एकदा त्यांनी एका भक्ताकडून भीक मागितली. त्या भक्ताकडे काहीच नव्हतं, तरीही त्याने घरातलं शेवटचं अन्न शेवटचं अन्न स्वामींना दिलं. स्वामी डोळे मिटून म्हणाले, जिथे त्याग आहे तिथे मी आहे. त्या रात्री त्या घरात अन्नाची कमतरता भासली नाही. श्रद्धेला कधी उपाशी झोपावं लागत नाही, हेच त्या घटनेचं सार. स्वामींचं गूढ. स्वामी समर्थ कधी कुठून आले, कुठे गेले, कोणालाच ठाऊक नाही. ते काळाच्या पलीकडे होते. ते म्हणत, मी आहेच, फक्त ओळखायला शिका. आजही अक्कलकोटात वाऱ्याच्या प्रत्येक झुळकीत, पिंपळाच्या सावलीत आणि भक्तांच्या हाकेत स्वामींची उपस्थिती जाणवते. बोध. स्वामी समर्थ हे केवळ देव नव्हते, ते अनुभव होते. श्रद्धा, संयम आणि त्याग यांचा मार्ग दाखविणारा जिवंत प्रकाश. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.